तर मंडळी, आज आपण एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि टम्म फुगलेली पाणीपुरीची पुरी कशी बनवायची ती पाहतोय. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि त्याच्याबरोबर आपण गोड पाणी, तिखट पाणी आणि त्याच्याबरोबर रगडा आणि मसाला आलू कसा बनवायचा ते पाहतोय एकदम सोप्या पद्धतीने आणि बिलकुलही झंझट करावा नाही लागणार एवढी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आहे ना, इथं मी रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही रवा घेऊ शकता, जाड किंवा बारीक. तर मी इथं ना बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. आता रवा एक वाटी घेतला आहे, तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी, म्हणजे दोन्ही बी मात्रा आपल्याला बरोबर ठेवायची आहे. एक चमचा छोटा मीठ टाकले आणि पाव चमचा इतका खायचा सोडा टाकला आहे. आता ह्या टाकलेल्या जिन्नस आहेत त्या हाताने चांगल्या मिक्स करून घ्यायच्या एक जीव आणि नंतर त्यामध्ये ना आपल्याला कडकडीत उकळलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी मात्र इथं कडकडीत उकळलेलंच घ्यायचं आणि पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं. तर मी 2 वाट्या पाणी गरम केलेलं होतं, त्यातलं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि असं पाणी ओतल्यानंतर थोडंसं थंड करायचं किंवा चमच्याने मिक्स करून येणार नंतरच पीठ मळायला घ्यायचं आहे. आता हे पाणी ना एकदम टाकलं तर पीठ पातळ होईल आणि मग जी पुरी ना आपली एकदम लूज पडन फ्राय केल्याच्यानंतर कुरकुरीतपणा तिला राहणार नाही आहे, म्हणून हे पीठ एकदम राट मळून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ मळायचं, बिलकुलही लूज पीठ ठेवायचं नाही आहे. जसं आपण चपात्याला किंवा साध्या पुऱ्या बनवतो त्यासाठी पीठ मळतो ना, तसं बिलकुल मळायचं नाही, एकदम राट पीठ मळायचं. म्हणजे ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत ना ते एकदम टम्म फुगलेल्या कुरकुरीत तयार होतात आणि बिलकुलही लूज पडत नाही आहे. तर इथं बघा मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला 1 तास तरी रेस्ट करायला ठेवायचं आहे वल्ल्या फडक्याने झाकून. तोपर्यंत आहे ना आपण दुसरी प्रोसेस बघूया, म्हणजे आपल्याला रगडा बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी ना सफेद वाटाणे 1.5 वाटी भिजायला ठेवले होते रात्री, सकाळी ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि कुकरच्या भांड्यामध्ये टाकलेत आणि 4 बटाटे लगेच त्याच्यामध्ये उकडायला टाकलेले आहे. जास्त तामझाम नको करायला, दोन्ही गोष्टी एकदाच होतील म्हणून मी बटाटे पण त्याच्यामध्ये टाकले. आता कुकरच्या शिट्ट्या 3 होऊपर्यंत ना इकडं मी चिंच रात्रीच भिजायला घातली होती. चिंच चांगली भिजलेली आहे. तर ही 200 ग्राम मी चिंच भिजायला घातली होती. तर ती एका चाळणीत मी आता काढून घेतली, स्वच्छ धुवून भिजायला घातली होती म्हणून मी त्या पाण्यासोबत घेतलेली आहे. आता जे रेशो आहे चिंचाचे ते काढून टाकायचे आणि कोळच आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं कोळ मी चांगला गाळून घेतला आहे गाळणीनी. लगेच पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये हा कोळ मी ओतून घेतलेला आहे. आता हा कोळ आहे ना आपल्याला चांगला उकळून घ्यायचा चांगला. आता कोळ उकळायला लागला तर लगेच त्याच्यामध्ये मी ना अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे किसून आणि आता हा गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर गूळ लगेच मेल्ट होतो. तर गूळ मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला काश्मीरी मिरची पावडर टाकायची, जिरा पावडर, थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे, स्किप झाला आहे व्हिडिओ. थोडं साधं मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा मी सेंदव मीठ टाकलेलं आहे म्हणजे काळं मीठ. आता परत ही चांगला कोळ उकळून घेतलेला आहे. तर इथं गोड चटणी आपली रेडी झालेली आहे. तर एका भांड्यामध्ये काढून ठेवूया, आपल्याला पॅन लागतोय परत म्हणून. तर आता हे भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर इथं कुकरच्या शिट्ट्या पण 3 झालेल्या आहे. तर हे बटाटे सोलून घेतलेत मी आणि हे जे वाटाणे आहेत ते असे पळीने मॅश करून घ्यायचे चांगले, अर्धवटच मॅश करायचे, पूर्णपणे करायचे नाही अशा पद्धतीने. लगेच पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये ना आपल्याला हळद टाकायची आहे. तर हा रगडा मी सिंपल ठेवणार आहे, साधा एकदम, तिखट वगैरे बनवणार नाही आहे. तर तेलामध्ये हळद टाकली पाव चमचा आणि मिक्स करून त्याच्यामध्ये रगडा टाकून घेतला. आता याच्यामध्ये मी साधं मीठ टाकलं अर्धा चमचा, अर्धा चमचा मी काळं मीठ टाकलेलं आहे म्हणजे सेंदव मीठ. आणि नंतर त्यामध्ये चाट मसाला, जिरा पावडर टाकलेले आहे अर्धा अर्धा चमचा. आता हे पण चांगलं शिजून घेतलं मी आणि आपला इथं रगडा पण रेडी झाला. नंतर हे जे बटाटे आहेत ना शिजलेले, हे कुस्करून घेतले चांगले मी मस्त हाताने. आता याच्यामध्ये ना आपल्याला कांदा टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. तर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं साधं अर्धा चमचा आणि सेंदव मीठ टाकलं अर्धा चमचा. हाताने चांगलं एकजीव करून घेतलं. तर इथं मंडळी आपला चांगला मस्त सिंपल पद्धतीने मी आलू मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं तिखट पाणी बनवायचं आहे. त्यासाठी मूठभर मी पुदिना घेतलेला आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे तुकडे करून अशा कमी तिखटवाले आहेत. 3 तुकडे मी छोटे छोटे अद्रकचे घेतलेत, 2-4 मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडा बर्फ टाकला आणि हे मिक्सरला चांगलं बारीक प्युरी करून घेतली आणि एका टोपामध्ये काढून आहे ना याच्यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे एकदम फ्रीजचं मस्त असं 2 तांबे इतकं आणि मिक्स करून घेतलं चांगलं. आता याच्यामध्ये ना आपल्याला सेंदव मीठ टाकायचं आहे 1.5 चमचा आणि 1 चमचाभर इथं मी जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलं आहे. तसेच मी 1 लिंबू कट करून घेतले आणि ते याच्यामध्ये टाकून घेतले. आता इथं साधं मीठ पण मी टाकलेलं आहे अर्धा चमचा. परत एकदा चांगलं मिक्स करून इथं आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहे. तर वल्या कपड्यांनी हे पीठ आपण झाकून ठेवलं होतं, पीठ चांगलं भिजलेलं आहे, हाताने चांगलं व्यवस्थित आपण परत एकदा मळून घेऊया, म्हणजे थोडंसं मऊ करूया. आता मऊ केल्यानंतर एक छोटासा उंडा मी काढून घेतला आणि पोळपाटावरती असा मी लांबड्या आकाराने हाताने करून घेतलाय असा, म्हणजे इक्वल आपल्या चांगल्या छोट्या छोट्या लाट्या तयार होतील पुऱ्या बनवायला. सुरीनी ना असे मी कट करून घेतले आहेत अर्धा अर्धा इंचचा. आता एक कट करून झाल्याच्या नंतर ना याला बिलकुलही तेल पीठ काही लावायचं नाही, बिलकुल चिकटणार नाही त्या. तर असं सुट्ट्या करून या तर लगेच मी ओल्या रुमालाच्या खाली या झाकून ठेवायच्या आहेत. आपल्याला जेवढ्या पाहिजेत तेवढ्याच वरती ठेवायच्या, नाहीतर मग त्याला वरून कडकपणा येतो. आता हे झाकून ठेवल्यानंतर एक एक करूनच आपल्याला लाटायचे आहे. एक लाटी घेऊन ना पोळपाटा ठेवून अशी हाताने दाबून घेतली मी खाली. आणि आता मी इथं गोल आकाराच्याच लाटत आहे पुऱ्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चपट्या पण लाटू शकतात, पण गोल आकाराच्या चांगल्या दिसतात आणि खायला पण सोप्या जातात. मग आता मी मस्त अशा ह्या लाटून घेतल्या. तर पुरी नाही लाटताना जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम मिडियममध्ये ठेवायची, म्हणजे मस्त अशी पुरी फ्राय पण होती आपली. लगेच वल्ला कपडा करून घेतला होता ना तो असा त्याच्यावरती मी पुऱ्या ठेवून घेतल्या आणि वरतून तो कपडा मी झाकून घेतला. पुऱ्या लाटून झाल्याच्या नंतर वल्ल्या कपड्याच्या खाली ना तशाच ठेवायच्या 15 ते 20 मिनटं आणि नंतर मग फ्राय करायला घ्यायच्या. तर 15 मिनटं झाले होते, लगेच मी फ्राय करायला घेतलेला आहे. तेल गरम करून घ्यायचं कडकडीत चांगलं, आणि गॅस मात्र फास्ट ठेवायचा. आणि जी ओली साईड आहे पुरीची खालची बाजू ती तशीच तेलामध्ये सोडायची आहे. जर तुम्ही पलटी करून बाजू टाकता, सुकी बाजू जर तेलात टाकता तर तुमची पुरी 100% चपटी होणार, बिलकुलही फुलणार नाही आहे. हेच कारण आहे पुरी न फुलण्याचं. फक्त जी ओली बाजू आहे ना ती तेलात सोडायची आणि सुकी बाजू वरून ठेवायची. ओली बाजू जर तुम्ही तेलात सोडता पाण्याची वाफ तयार होती आणि मग नंतर आहे ना पुरी आपली फुलायला मदत होते. गॅस मात्र फास्टच ठेवायचा, स्लो गॅसवरती पुऱ्या बिलकुलही फ्राय करायच्या नाही, नाहीतर लूज पडतात मग त्या. तर इथं बघा तुम्हाला फोडून दाखवते, एकदम टम्म फुगलेली कुरकुरीत क्रिस्पी पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर माझी इथं सर्व तयारी झालेली आहे मंडळी. गोड पाणी, तिखट पाणी, रगडा, आलू मसाला, शेव, कांदा, टमाटर, पुरी सर्व मी इथं पुढे घेतलेले आहे. मुली पण आलेल्या आहेत, पण त्यातले त्यात तुम्हाला एक पाणीपुरी मी भरून दाखवते. एकदम टेस्टी झालेली आहे पाणीपुरी, जास्त तामझाम नाही केलेला, एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. पाणीपुरी खाऊन ना मुली खूप खुश झाल्या, त्यांना खूप आवडली पाणीपुरी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुमची पण पाणीपुरी अशीच बनणार 100%. आणि बनवून झाल्याच्या नंतर कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.